हॅलो फ्रेंड्स, मास्टर कुकच्या या भागामध्ये मी पूजा आपलं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अगदी पांढरे शिपट किती परफेक्ट हे पापड तयार झालेत. याला पाहिल्यावर तुम्हाला वाटत असेल हे तांदळाचे आहेत, पण नाही बरं का, हे आहेत रव्याचे सालपापड. अगदी चौपट फुलतात, इन्स्टंट तयार होतात आणि 2 वर्षापर्यंत स्टोअर केलं तरीसुद्धा याला काहीही होत नाही. आणि मेन गोष्ट म्हणजे वाळायला घालताना कितीही पातळ घातले तरीसुद्धा हे तुटत नाही. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. या ठिकाणी सर्वात आधी 1 कप रवा घेतलेला आहे. रवा तुम्ही कुठलाही वापरू शकता, जाडा किंवा बारीक दोन्ही प्रकारचे चालतील. आता याच्यामध्ये पाणी घालत असताना अगदी काळजीपूर्वक पाणी घालायचं आहे, बिलकुल जास्त पाणी घालायचं नाहीये. या रव्यामध्ये जेवढं पाणी पुरेल तेवढंच पाणी या ठिकाणी घालायचं आहे. 1 कप रव्यासाठी 1 कपच पाणी पुरेसं होतं, पण काही रवा जो असतो तो थोडंसं एक्स्ट्रा पाणी ओढत असतो, त्यामुळे थोडंसं आपण अंदाजानेच पाणी घालायचं आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता रव्यामध्ये अगदी कणिक तिंबल्यासारखं पाणी घालून मी याला आता ओव्हरनाईट ठेवणार आहे. जेव्हा ओव्हरनाईट आपण याला ठेवतो त्यावेळेस हा रवा आणखीन पातळ होतो. आता याला झाकून आपण रात्रभर भिजत ठेवायचा आहे. रात्रभर भिजत ठेवल्यानंतर या ठिकाणी आपला रवा अगदी परफेक्टली तयार झालेला आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता वर बबल्स आलेले आहेत, म्हणजे रवा अगदी छान तयार झालेला आहे. आता याच्यामध्ये हे पहा, चमचा घातला की हा रवा जो आहे पातळ झालेला आहे. याच्यावर मी एक्स्ट्रा पाणी बिलकुल घातलेलं नाहीये. हे आपण रात्री जे पाणी घातलं होतं त्याचंच पाणी आहे. आता याला आपण मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही बारीक करून घेताय त्यावेळेस डोसाचं बॅटर जसं तयार होतं तसं हे बॅटर अगदी बारीक तयार करायचं आहे, जेणेकरून रवा जो आहे अगदी मैद्याचं सारखी याची पेस्ट तयार व्हायला हवी. आणि बारीक तयार झाल्यानंतर याच्या गुठळ्या वगैरे होत नाहीत आणि पापड तुम्ही कितीही पातळ घातले तरी सुद्धा ते पापड तुटत नाहीत. याला ऑलरेडी चिकटपणा आलेला आहे. आपण गव्हाचं चीक वगैरे जसं तयार करतो तसं याचं बॅटर तयार झालेलं आहे. आता हे बॅटर आपण साईडला ठेवायचं आहे. तर हे पहा, अगदी मैद्याची पेस्ट जशी तयार होते तशी पेस्ट या ठिकाणी तयार झालेली आहे. आता एक जाड बुडाचं जर्मनचं पातेलं घ्यायचं आहे. स्टीलच्या पातेल्यामध्ये बॅटर जे आहे बुडामध्ये चिटकतं आणि करपतं, तर या ठिकाणी मी जर्मनचं पातेलं वापरलेलं आहे. ज्या कपाने आपण रवा घेतलाय त्याच कपाने 4 कप पाणी घ्यायचं आहे. पाणी थोडंसं सुद्धा एक्स्ट्रा घ्यायचं नाहीये, नाहीतर बॅटर जे आहे पातळ तर होईलच, शिवाय पापड जे आहेत तुटतील. आता पाणी उकळायला ठेवायचं आहे. ज्यावेळेस पाणी उकळायला ठेवताय त्याच वेळेस याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ आणि 4 ते 5 चिमूट एवढाच सोडा याच्यामध्ये वापरायचा आहे. मीठ जास्त सुद्धा वापरायचं नाहीये, कारण पापड ज्यावेळेस वाळतात त्यावेळेस मीठ जे आहे एक्स्ट्रा होतं, त्यामुळे अर्धा चमचा याच्यामध्ये मी मीठ वापरलेला आहे. आता खालून ज्यावेळेस याच्यामध्ये पाण्यामध्ये बबल्स यायला सुरुवात होईल त्यावेळेस एका हाताने आपण बॅटर ओतायचं आहे, दुसऱ्या हाताने चमचा हलवत राहायचा आहे जेणेकरून बॅटरमध्ये गुठळ्या होणार नाहीत. ऑलरेडी आपण बॅटर जे आहे मिक्सरला बारीक केल्यामुळे याच्यामध्ये शक्यतो गुठळ्या होतच नाहीत, पण 2-2 मिनिटाला आपण हे बॅटर हलवत राहायचं आहे जोपर्यंत हे बॅटर अगदी घट्ट होत नाही. आणि बॅटर जे आहे साधारणपणे 5 ते 10 मिनिटंच लागतात घट्ट होण्यासाठी. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता याला थोडी थोडीशी थिकनेस यायला सुरुवात झालेली आहे आणि ज्यावेळेस हे बॅटर पूर्णपणे थिक होईल त्यावेळेस आपण गॅस बंद करणार आहोत. तर 2-2 मिनिटाला 2-2 मिनिट सोडून सोडून आपण हे बॅटर असंच हलवत राहायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता बॅटर किती घट्ट झालेलं आहे आणि बॅटर कसं तयार झालं का नाही हे चेक करायची पण टेस्ट मी तुम्हाला नंतर सांगणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता बॅटर ज्यावेळेस मी ओततीये त्यावेळेस अगदी जाड अशी तार पडत आहे आणि तयार झालं का नाही हे चेक करण्यासाठी चमचा असा उलटा करायचा बुडवून पिठामध्ये आणि एका चमच्याने याच्यावर एक लाईन ओढायची. जर ही लाईन अगदी जाडसर दिसत असेल आणि बॅटर जे आहे मिक्स होत नसेल तर हे बॅटर अगदी परफेक्टली तयार झालेलं आहे. आणि दुसरी टेस्ट म्हणजे ज्यावेळेस तुम्ही चमचा बुडवताय त्यावेळेस जर याच्यावर एक लेयर तयार होत आहे म्हणजे सुद्धा बॅटर तयार झालं आहे आणि बॅटरला अगदी चकाकी आलेली आहे, अगदी घट्ट असं बॅटर तयार झालेलं आहे. आता गॅस बंद केल्यानंतर लगेचच पापड न घालता प्लेट झाकून ठेवायची आहे याच्यावर आणि बॅटर जे आहे पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे. ज्यावेळेस बॅटर थंड होतं अगदी घट्ट असं बॅटर तयार होतं. प्लेट झापल्यामुळे याच्यावर मलई येणार नाही. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता बॅटर पूर्णपणे थंड झालेलं आहे आणि मी याच्यावर प्लेट ठेवल्यामुळे याला मलईसुद्धा आलेली नाही आहे. ज्यावेळेस आपण बंद करत होतो त्यावेळेस जेवढं बॅटर घट्ट होतं त्याच्यापेक्षाही या ठिकाणी घट्ट झालेलं आहे. आता एका पळीने आपण एक चमचा बॅटर या ठिकाणी घालायचा आहे आणि अशा पद्धतीने गोल गोल करत पापड पसरवून घ्यायचे आहेत. तर सर्वच पापड अशाच पद्धतीने मी पसरवून घेतलेले आहेत आणि फक्त एका कपामध्ये या ठिकाणी चांगले 60 ते 70 पापड तयार झालेले होते. आणि जर तुम्ही छोट्या साईजचे पापड तयार केले तर 100 पेक्षा सुद्धा जास्त पापड या ठिकाणी तयार होतात. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी अगदी मोठ्या मोठ्या साईजचे पापड या ठिकाणी घातलेले आहेत आणि भरपूर पापड या ठिकाणी तयार झाले होते. तर वाळल्यानंतर सुद्धा हे पापड थोडेसेही चिरत नाहीत आणि अगदी परफेक्टली ज्यावेळेस तुम्ही काढताय त्यावेळेस सुद्धा अगदी परफेक्टली निघतात. तर एक दिवस वाळवल्यानंतर दुसऱ्या दिवशी मी ज्यावेळेस या पापडांना सैल करतेय त्यावेळेस तुम्ही पाहू शकता किती पातळ पापड तयार झालेले आहेत. आणि ज्यावेळेस मी काढत आहे त्यावेळेस सुद्धा मला जास्त मेहनत करावी लागत नाही, अगदी एका हाताने ओढले तरी सुद्धा हे पापड अगदी परफेक्टली निघत आहेत. तर हे पहा किती पातळ आणि किती परफेक्ट पापड तयार झालेले आहेत. तर मी 2 दिवस कडक उन्हामध्ये हे पापड वाळवलेले आहेत.
तुम्ही फॅनच्या वाऱ्याला वाळवले तरीसुद्धा चालतील. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अगदी ट्रान्सपरंट, दुसऱ्या हात साईडनी माझा हातसुद्धा दिसतोय, इतके पातळ हे पापड केले तरीसुद्धा हे पापड थोडेसेही चिरलेले नाहीत. आता आपण हे पापड तळून सुद्धा पाहूयात. ज्यावेळेस तुम्ही तळताय त्यावेळेस तेल अगदी कडक करायचं आहे आणि ज्यावेळेस पापड घालताय त्यावेळेस लो फ्लेमवर करायचं आहे, कारण हे पापड घातल्यानंतर अगदी लगेच तळले जातात, त्यामुळे चिमट्याने लगेच काढून घ्यायचं आहे, नाहीतर या पापडांना लाल कलर येतो. तर फ्रेंड्स, मी अशाच माझ्या या चॅनलवर याआधीसुद्धा पापडाचे अनेक व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. तांदळाचे पापड, नाचणीचे पापड किंवा आपल्या गव्हाच्या कुरडया, तांदळाच्या कुरडया, चकल्या अशा अनेक व्हिडिओ अपलोड केलेले आहेत आणि त्याची लिंक मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर त्यासुद्धा व्हिडिओला तुम्ही व्हिजिट करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये सांगायला आणि त्याचबरोबर जर आवडला असेल तर लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अगदी पांढरे शिपट, खुसखुशीत आणि कुरकुरीत असे पापड तयार झालेले आहेत. अगदी 2 वर्षापर्यंत जरी तुम्ही यांना स्टोअर करून ठेवलं तरी या पापडांना काहीही होत नाही आणि खायला तरी अगदी खमंग लागतातच.